इतकी गडबड कशासाठी मला काय कळेनाच. मी काल म्हणलं होतं पैसे घेऊन ये, मग त्यासाठी तर नाही.
कुठं
हा, कुठं म्हणल्यावर अजून काय सांगायचे?
पैसे कुठं आणायचे?
तुझ्या वडिला कोण?
त्यांनी काय गुत्त नाही घेतलं तुमचं?
हं?
येण मला तुम्ही झोपता येत आणि पैसे त्यांचं काय आणा घेऊन पडे. चल इकडे येणे चल. येण मला घरात बसताना काम करायचं नाही, धंदा नाही, त्यांच्याकडून पैसे आणायला त्यांनी काय गुत्त घेतलं काय तुमचं? सारखंच पैसे आण पैसे आण, का झाडाला बिडाला पैसे लागतात काय? का त्यांना संसार नाहीत, त्यांना मुलं नाहीत तर तुम्हाला पैसे देते आणून?
अगं तू काल म्हणलीस ना मी आणते त्याच्याकडून त्यांच्याकडून.
नाटकं करू नका, मी काय सुद्धा म्हणले नाही, खोटं बोलू नका. त्यांना काय त्यांचा संसार नाही का? उठलं सुटलं तुमचा संसार करायला.
जाऊ दे मग, गाडीच नाही घ्यायची आता.
नका ना घेऊ गाडी. माझ्या काय बापा चालले, मला नाही फिरायला लागत त्यात गाडीत एशीत बसायला, तुम्हालाच लागत एशीन कायनून बायनून. आम्हाला दोघी जणांना पाय आहेत चालायला का नाही गारू?
आरू घ्यायची का नाही गाडी?
तुम्हीच घ्या तुमच्या बापाकडून.
मग तिचं खरं आहे ना, माझ्या बाबाकडून पैसे आणा माझी काय गरज आहे?
म्हणजे तुमचा बाप आहे काय तो?
कोणाचं आहे
आणा आणा म्हणा तुमच्या पप्पाकडून पैसे.
आणा की तुमच्या बापाकडून पैसे.
मग? तुझ्या तुझ्या बाबा कोण आणलं पैसे?
तुमची तरी मम्मी असं गन पावडर करते का?
काय?
तुमची तरी मम्मी अशी गन पावडर करते का?
हो, माझ्या आरुषी मम्मी करते का?
तू लहान हो, तुझ्या एवढा मी होतो का तेव्हा करीत होती.
कुठं वाटतं
आता मी मोठा झालो, मी तेव्हा रानात होतो राहायला,
नाटकं करतात म्हणा तुम्ही लई,
नाट नाटक करीत होता.
तेव्हा करीत होती.
तुम्ही लई कामापेक्षा जास्त.
हो.
ते मगाशी काहीतरी आणले वाटतं ना बाईनी पिशवीमध्ये खायला आणले वाटतं ना मला काहीतरी.
काय काय नाही आणलं? तुमचं लक्षच कसं असतंय? तुम्ही तर झोपला होतात ना, नाटकं करतात का काय झोपल्याचे?
झोपलो नव्हतो मी, जागा होतो.
मग काय नाही आणलं आरू म्हणा, ते तुमच्यासाठी नाही आणलं, त्यांच्या लेकीसाठी आणलंय, म्हणजे माझ्यासाठी आणलंय ते.
हम्म.
तुमच्यासाठी
क्रीम कुठे आहे का?
आपण काय आणलं तिथं दाखव ना.
काय क्रीम का लावायला?
क्रीम.
तू काय मोठीस का काय?
पैसे मग नाही का मग आता मॅडम?
नाही पैसे तुम्हाला घ्यायची तर घ्या गाडी, नसली घ्यायची तर नका घेऊ गाडी.
हं? हं. हं.
होय आरू, आम्हाला काय देणं घेणं नाही तुमच्या गाडी असून आमचं काय बंद नाही पडलं. आम्हाला त्या गाडीत बसू सुद्धा नका. ए औषध दोन टाइम नसते सरक.
बरं.
तुम्हाला आम्हाला त्या गाडीत तुम्ही बसवू पण नका, तुमचं तुम्ही बघा. लय झालंय तुमचं. माणूस म्हणतोय जाऊ द्या जाऊ द्या, मनाने कळत नाही काय तुम्हाला उलसं काय काम करायचं? इकडून तिकडून गाडी ऐकायची, गाडी दलाल ऐकली की पैशासाठी माझ्या संग धुमाकूळ खेळायचं, भांडणं खेळायचे. लोक देवा देवा करतात आणि तुमचे भांडणं सुरू असतात. जरा वाघ आपली सायकल आणजा इकडं लावा आतमध्ये आणून नेईन अन्न वडीत तवर जा, ये घेऊन सायकलमध्ये जायचंय.
चेन पडली.
ह्यांच्या नादाला लागून कुठं कुणाचं चांगलं झालं ते माझं व्हायचं. ह्यांना ये मला नुसतं भांडल्याशिवाय दुसरं काय कुठानाच नाही. किती बोललं तरी फरक बी पडत नाही.
द्या म्हणावं त्यांना.
का
एवढं मोठं एवढं मोठं त्यांचं इगिन सांभाळतो मी, एक लाख रुपये द्यायला काय त्यांना म्हणजे जास्त ना त्यांच्यासाठी.
कुठे गेली?
कुठे इगीन?
हा इगिन हे तसं.
म्हणजे मी इगीन आहे का? मी म्हणून तुम्ही एवढं लक्षात ठेवा, माहिती का?
आबा बाबा बाबा, कसं काय?
हा, रात्रंदिवस कष्ट करते, बसून खात नाही लोकांनी. तुम्हाला असा नुसता त्या पार्लरमध्ये असा नुसता असा पैसा उधळणारी आणि आयतं बसून खाणारी आणि तुम्हाला भांडणारी बायको पाहिजे होती, म्हणजे कळालं असतं.
कोण खाते बसून?
पण कसं झालं मेन म्हणजे तुम्ही
बसून कोण खाते? बसून कोण खाते? थोबाड फोडून लय आगाऊ बोल नको.
खरंच का?
हां.
खरंच फाडतान का? तुम्हाला माझी गरज आहे, त्यामुळे तुम्ही थोडा फोडू शकत नाहीत माझं.
थांब तुला थांब तुला सांगतो मी, थांब जरा थोड्या वेळाने कसं असतं ते.
काय सांगा ते सांगा.
उगा मी ग बसतोय तर.
तुम्हाला गबासाच सांगितले कोणी? त्या बुळीत लाव मारू सायकल.